नमस्कार मित्रांनो, संवाद ही गोष्ट खूप महत्त्वाची गोष्ट आहे. संवाद ही कला शिकून घेणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यांना संवाद छान करता येतो, संवाद कौशल्य ज्याच्याकडं उत्तम आहे, त्या व्यक्तीला आर्थिक फायदा, शैक्षणिक फायदा, विशेषतः मानसिक समाधान उत्तम राहायला मदत होते. बऱ्याचदा न बोलता आल्यामुळे, नीट बोलता न आल्यामुळे पश्चाताप करावा लागतो, खंत बाळगत बसावा लागतो आणि मग मनाचा खत होतो, आयुष्याचाही खत होतो. त्यामुळे बोलण्याची कला, संवादाची कला हा विषय आवर्जून समजून घेतला पाहिजे. मी आज या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला काही महत्त्वाचे अर्थपूर्ण असे मुद्दे आपल्यासमोर ठेवणार आहे. जसं आपण आपल्याशी बोलतो ते सुद्धा सुधारून घेणं गरजेचं आहे, ते अधिक प्रभावी करणं गरजेचं आहे, ते मानसिक समाधानासाठी, आपल्या आरोग्यासाठी सुद्धा. त्या विषयावर पण पुन्हा कधी बोलेल. आजच्या ह्याच्यामध्ये संवाद ही माणसाची गरज आहे, ती मनाची जशी गरज आहे, बुद्धीची जशी गरज आहे, तशीच ती व्यवहाराची गरज आहे. आपल्याला जे काही प्राप्त करायचं आहे त्या प्राप्तीचा मार्ग बहुतांश वेळा आपल्याला त्या संवादाच्या माध्यमातून जात असतो. म्हणून संवाद नीट नसेल तर आयुष्य नीट नाही. ही गोष्ट आपण पक्केपणे जाणून घ्या आणि संवाद साधना या विषयाकडे लक्ष देणं अतिशय गरजेचं आहे. कारण माणसाला संवाद साधावा लागतो. आपुलाची वाद आपुनाशी ठीक आहे, आपण ते स्वतःशी संवादाच्या संदर्भात ते विधान आहे, पण आपलाची वाद आपणाशी किती दिवस नाही चालत. आपल्याला व्यवहारात बोलावं लागतं, कुटुंबात बोलावं लागतं, नातेवाईकांसोबत बोलावं लागतं, सहकाऱ्यांसोबत बोलावं लागतं, अनेकांसोबत बोलावं लागतं. आणि हे जे बोलणं उत्तम न करता आपण बोलत राहिलो तर सगळं जगणं अर्थपूर्ण होत नाही. म्हणून नातेसंबंध चांगले ठेवणे, आर्थिक व्यवहार उत्तम ठेवणे, मानसिक स्थिती उत्तम करण्यासाठी, सामाजिक व्यवहार उत्तम ठेवण्यासाठी, आपलं व्यक्तिमत्व समृद्ध करण्यासाठी या संवादाची गरज आहे. उत्कृष्ट संवादाची गरज आहे. म्हणून संवादावर आपण काही बोलू आज. तर संवाद करत असताना <coughs> सॉरी, तर आपला उद्देश काय आहे बोलण्याचा, आपलं ध्येय काय आहे बोलण्याचं, आपला काय हेतू आहे, आपला बोलण्याचा काय विचार आहे, हे एकदा स्पष्ट असलं पाहिजे.
पुढच्या व्यक्तीसोबत आपण जेव्हा बोलतो, त्या व्यक्तीला आपण काय समजतो ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्या व्यक्तीला आपण असंच समजत असू तर संवादही असाच होतो. मग तुम्हाला जर नातेसंबंध दृढ करायचे असेल, पुढच्या व्यक्तीसोबत काही फायदे करून घ्यायचे असतील आणि आपले व्यवहार पहा, व्यवहार उत्तम तर मानसिक स्वास्थ्यही उत्तम असतं. मग ताणतणावापासून बऱ्याचदा आपण स्वतःला विचारा, ताणतणाव हा रिलेशन चांगले नसण्याचं एक मुख्य कारण आहे. आणि ताणतणाव असेल तर जगणं होत नाही, ते जळणं होते. जगणं कसं जळणं सके असं म्हणत राहावं लागतं. मग हे होऊ द्यायचं नसेल तर हा आपल्याला जरी उद्देश, ध्येय हे ठरवणं तर गरजेचं आहे. त्याचा परिणाम काय होणार आहे? तुम्ही ठरवलंय उद्देश, त्याच्याशी बोलायचं आहे, तुम्ही ठरवलंय, पण त्या तुम्ही काय बोलणार आहात हेही ठरवावं लागतं. तुम्ही काय बोलणार आहात, तो काय बोलणार आहे, तो काय बोलणार आहे, मग तुम्ही काय बोलणार आहात, याची तालीम, याची प्रॅक्टिस असणं गरजेचं असतं. आणि हे बऱ्याचदा आपण गडबडून गोंधळून जातो. असे जे क्वेश्चन्स येतात तेव्हा तुम्ही जे ठरवलेलं आहे ते फिसकून जाते. म्हणून बोलण्याचा, संवादाचा आधार सत्य असला पाहिजे. बोलण्याचा आधार सत्य आणि प्रेम असेल तर संवाद अर्थपूर्ण व्हायला मदत होते. नाहीतर उलट तपासणीमध्ये बऱ्याचदा तुमचं खोटं उघडं पडतं आणि खोटं उघडं पडते म्हणून बऱ्याचदा माणसं बोलणंच टाळतात. आणि बोलणं टाळणं, त्या माणसाला टाळणं म्हणजे मनाला त्रास करून घेणं असते आणि बऱ्याचदा विकासाच्या संधीपासूनही दूर राहावं लागतं. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात मित्रो. आपण बोलण्या अगोदर 10-10 विचार करावा. म्हणून म्हणतात ना, आपण एक सुविचार ऐकलेला आहे, बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून बोला.
तुम्ही समाजामध्ये बऱ्याचदा अशी माणसं सापडतात, मनाला वाटेल ते बोलत राहतात. त्या बोलण्या बऱ्याच जणांचा असाही एक गैरसमज असतो, पुढच्यांना काही लक्षात येत नाही, मी जे काही बोलायलो ते कसं बनवायलो. बरं, म्हणजे आपण दुसऱ्याला मूर्ख समजणे धंदा सोडून दिला पाहिजे. पुढच्याला काही कळत नाही, पुढच्याला काही समजत नाही, पुढच्याला काही कळणार नाही, सगळं कळते. पुढचा माणूस गप्प आहे याचा अर्थ तुम्ही बरोबर आहात असं होत नाही. पुढचा माणूस गप्प आहे याचा अर्थ तुम्ही बरोबर आहात असा त्याचा अर्थ होत नाही. त्याला कधी कधी तुम्हाला गमवायचं नसते म्हणून तो गप्प राहतो. याचा अर्थ तुम्ही बरोबर आहात असं होत नाही. त्यामुळं बोलण्याचा जर आधार सत्य असेल, बोलण्यामध्ये जर हेतू शुद्ध असेल, बोलणं प्रेमानं असेल, बोलणं अर्थपूर्ण असेल आणि बोलणं प्रेरणादायी असेल, बोलणं उपकारक असेल, बोलण्यामध्ये प्रशंसा असेल, बोलण्यामध्ये कौतुक असेल, बोलण्यामध्ये उत्साहवर्धकता असेल, बोलण्यामध्ये आत्मविश्वास असेल, बोलण्यामध्ये आपलेपणा, जिव्हाळा हे असेल ना, बोलणं अधिक अर्थपूर्ण होतं. खरंच आपल्या बोलण्यामध्ये ते असतं का? बऱ्याचदा बोलण्यामध्ये चिडचिड असते, राग असतो, संताप असतो, गैरसमज असतात, अज्ञान असते, संशय असतो आणि पुढच्याला आपण आपलं समजलं नसेल, त्याला माफ केलेलं नसेल, मन साफ करून बोललो नसेल तर ते बोलणं अर्थपूर्ण होत नाही. आपल्याही मनाला समाधान देत नाही आणि पुढच्यालाही ते समाधानकारक ठरत नाही. त्यामुळं मन साफ करून बोला आणि पुढच्याला माफ करून बोला. एखादं चुकले असेल तोपर्यंत आपलं बोलणं चांगलं होत नाही मित्रांनो. आणि बोलणं चांगलं नाही म्हणजे जगणं चांगलं नाही असा त्याचा अर्थ आहे. तर बोलण्यासाठी कोणतं बोलणं अर्थपूर्ण ठरेल, जे परिणाम चांगला देणारं बोलणं अर्थपूर्ण ठरेल.
आणि परिणामकारक बोलणं होण्यासाठी, प्रभावी बोलणं होण्यासाठी तुम्ही ते जे काही बोलत आहात ते उपकारक असणं गरजेचं आहे. पुढच्याला वाटलं पाहिजे, मला या माणसासोबत बोलून खूप छान वाटलं. आणि तुम्ही माहिती छान सांगताय पण त्या पुढच्याचा रिस्पेक्ट करत नाहीत तरी बोलणं अर्थपूर्ण होत नाही. कधी कधी आपण त्याच्याकडे बघत नाही, मग काहीतरी सांगून बरोबरच सांगून टाकतो, पण त्याच्याकडे बघत नाही, फोनमध्ये बघतो, आजूबाजूला बघतो, त्याच्या तोंडाकडे बघा वाटत नाही असं वाटतं आपल्याला. आणि मग काहीतरी इकडे तिकडे बघत बोलत असतो आणि आपल्या बॉडी लँग्वेजमधून नकारात्मक मेसेज आपण देत असतो. हा माणूस आपल्याला रिस्पेक्टनं बोलला नाही असं त्या पुढच्याला वाटते आणि तो तुमच्यापासून मनानं तुटला जातो. आणि मनानं तुटून होणारा संवादाना काही समाधानकारक असत नाही. काय करावं, बोलावं लागते म्हणून बोलावं लागते, काय नाईलाज आहे म्हणून बोलावं लागते, काय करावं, अशा पद्धतीनं आपल्यावर बोलायची तशी वेळ येणं हे आपल्यासाठी संकट आहे मित्रांनो. म्हणून असं न होऊ देता गुणदोषासह माणसं स्वीकारत मन आपल्याला व्यापक करावं लागेल, मन आता आपल्याला विशाल करावं लागेल, तरच या विशाल जगाचा आपण अनुभव घेऊ शकतो. नाहीतर या जगाला टाळत टाळत आपण जगण्यामध्ये दुःखालाच कवटाळत आहोत. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये यासाठी बोलत असताना आणखीन एक गोष्ट, पुढच्याचं चुकते आहे, पुढच्याचं चुकणार आहे, पुढच्याचं चुकलं होतं हा भाव न ठेवता प्लेन मनानं, स्वच्छ मनानं, निर्मळ मनानं त्याचं मन लावून ऐकून घेता आलं पाहिजे. आई जशी आपल्या लेकराचं बोबडं बोलही कौतुकानं ऐकते, मनापासून ऐकते, चेहऱ्यावर जे प्रेम भाव ठेवून ऐकते. तर हे जे काही आहे ते असणं गरजेचं आहे. म्हणून पहिल्यांदा संवाद अर्थपूर्ण होण्यासाठी पुढच्याचं मन लावून ऐकणं, यासाठी आपल्यामध्ये गडबड असेल आणि आपलीच बडबड असेल तर आपलं बोलणं अर्थपूर्ण होत नाही. आपल्याला घाई आहे आणि हे सुद्धा एक दोष आहे समाजामधला घटक ठरू शकतो. जेव्हा घाईत असेल तर त्या प्रामाणिकपणे सांगा. आपण बऱ्याचदा घाईघाईत काहीतरी बोलतो, निघून जातो. असं न होऊ देता जे काही एक दोन वाक्यच आहे त्यांना ओके, योग्य वेळी बोलू, मी वेळ देतो, किंवा आपण वेळ घेऊन एकमेकाचा बोलूया, थोडं मला खरंच प्रामाणिकपणे काम आहे बरं का, असं आपण त्याला सॉरी असं म्हणून ठीक आहे, तो थोडा वेळ नाराज होईल, पण तर पुन्हा मात्र लक्षात गेला, अरे त्यानं सॉरी म्हटलंय, अरे त्याला खरंच मला खरंच घाई आहे, काय घाई आहे सांगता आलं तर सांगा एका वाक्यामध्ये, नाही सांगता आलं तर नक्की सांगतो काय घाई आहे ते पुन्हा, असे म्हणून म्हणाल तर तुमच्यासोबत तो अटॅच राहील, तो समजून घेईल काय घाई होती असं विचारेल तो, त्याच्यात जिज्ञासा निर्माण होईल. तुमच्यासोबत पुन्हा बोलण्याची जिज्ञासा, इच्छा निर्माण करणं हा सुद्धा बोलणं अर्थपूर्ण आहे. परिणाम अर्थपूर्ण असेल तर ते बोलणं अर्थपूर्ण असतं. मग त्याच्या मनामध्ये पुन्हा बोलण्याची इच्छा तयार होत असेल, ज्या काहीतरी तुम्हाला जाणून घेण्याची तुमच्याकडून इच्छा होत असेल तर तो माणूस परत तुमच्याशी कनेक्ट होतो. तुमच्याकडून काही ऐकून घेण्याची इच्छा नसेल, काही जाणून घेण्याची इच्छा नसेल, तुम्हाला समजून घेण्याची इच्छा नसेल तर तो माणूस तुमच्यासोबत संवाद साधायला टाळतो. म्हणून पहिल्यांदा लक्षात ठेवा, स्वतःचं मन तयार करा. पुढच्याचंही मन तयार होईल अशा काही कृती उक्ती तुम्हाला कराव्या लागतील. ज्यांच्याशी बोलायचं आहे त्याचं मन तयार करणं हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याला बोलावं असं वातावरण तयार करता आला पाहिजे, तरच तो बोलायला तुमच्याशी तयार होईल. आता मन तयार करणं म्हणजे काय करणं, ज्याच्यामध्ये त्याचं मन का नाही तुमच्यासोबत बोलायला याचा विचार तुम्ही करा. आणि मग ज्या कारणानं तो दुखवला असेल ते कारण दूर करावे लागतील, तुम्हाला क्षमा मागावी लागेल आणि तुम्हाला त्याच्यासोबत त्याच्याबद्दल चांगलं कौतुकानं बोलत राहावं लागेल. एखाद्या तुम्ही थेट संवाद नसेल तर इतरांकडून बोलायला तयार करावं लागेल, मगच संवाद तुम्ही प्रत्यक्ष केला तर तो अर्थपूर्ण होईल. म्हणून त्याचं मन तयार करणं जितकं गरजेचं आहे पुढच्याचं, ज्यांच्यासोबत तुम्ही बोलणार आहात, त्याचबरोबर तुमचं मन सुद्धा तयार करणं गरजेचं आहे. दोन तयार मनाने केलेला संवाद अर्थपूर्ण असतो. जेव्हा दोघालाही एकमेकाला बोलण्याची इच्छा असते तेव्हा जो काही बोलणं होते ते गोड होते. आणि मग एकदा एकमेकाशी बोलण्याची इच्छा असणंच म्हणजे बोलावं वाटणं एकमेकासोबत म्हणजे तुमचं एकमेकाविषयी प्रेम आहे. मनी वसे त्याचे आवडे उत्तर समाचार घ्यावा ऐसे वाटे, असं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. मनी वसे म्हणजे मनात जे बसलेले आहेत माणसं, त्यांच्यासोबत तुम्हाला बोलावं वाटतं, त्यांचं सुखदुःख जाणून घ्यावं वाटतं, आपलं काही सुखदुःख त्याला सांगावं वाटतं. म्हणून मनात बसणं हे खूप महत्त्वाचं आहे. मनातून बसलेली नसेल जी माणसं मनातून निघून गेलेली असते, त्याला मनातून तुम्हाला जर काढून टाकलेलं असेल तर तिथं संवाद अर्थपूर्ण होत नाहीत. म्हणून मित्र, हे जगणं जीवन साधना आहे. मन समजून घेणं, मन तयार करणं स्वतःचं आणि इतरांचं बोलण्यासाठी, तरच पुढच्या गोष्टी नीट होऊ शकतील. संवादासाठी केवळ तोंडाची तयारी करून चालत नाही, तर मनाची तयारी करावी लागते. ती केवळ तोंड उघडून चालत नाही, मन तयार करावं लागते, कान तयार करावं लागते त्याचं ऐकण्यासाठी, आणि तुमचं सुद्धा मन तयार करावं लागेल त्याचं ऐकण्यासाठी, आणि तुमचंही कान तयार करावं लागेल, त्याचंही कान तयार करावं लागेल ऐकण्यासाठी. मन तयार झाले की कान तयार होते. आपलंसं करणं, आपुलकीनं आपुलकी तयार करणं. जेव्हा माणसं पुढल्याला आपलंसं करू शकतात, त्याच्यावर प्रभाव टाकू शकतात, तेव्हा ती माणसं त्याच्यासोबत नीट बोलतात. त्यासाठी बॉडी लँग्वेज हा खूप महत्त्वाचा घटक आहे. तुमची बॉडी लँग्वेज जर चांगली असेल तर तुम्ही माणसं पुढच्या बघा, काही हिरो हिरोईन तर एक बॉडी लँग्वेज त्यांची इफेक्टिव्ह असते, आणि केवळ बॉडी लँग्वेजनं तुमच्याशी ते कनेक्ट होतात, आणि कनेक्ट होऊन झालेला संवाद हा अर्थपूर्ण होतो. मग कोणासोबत कनेक्टिव्हिटी, एका लाईट लागण्यासाठीच कनेक्ट व्हावं लागेल ना. विजेसोबत जेव्हा बल्ब कनेक्टच होत नसेल तर तो दिवा प्रकाश देऊ शकत नाही. तसा आपण एकमेकासोबत जोपर्यंत कनेक्ट होत नाही मनानं, तोपर्यंत आपल्या संवादातून आनंद निर्माण होत नाही. त्यामुळं आपली बॉडी लँग्वेज सुद्धा कॉन्फिडंट वाटली पाहिजे.
लक्षात आलं का? आपल्या बोलण्यामध्ये अर्थपूर्ण येण्यासाठी पुढच्या विषयीची कृतज्ञता आपल्या मनामध्ये असली पाहिजे. आपल्याला हा माणूस बोलायला भेटलाय, हा माणूस आपल्या जीवनात आहे, याविषयी कृतज्ञता आपल्या मनोमन बाळगता आली पाहिजे. हा नसेल तर जगण्यामध्ये काहीतरी नसल्यासारखं वाटते, हे आतून वाटलं ना, आणि ते असं वाटलेलं ते पुढच्यांना व्यक्त करता आलं पाहिजे आपल्याला पुढच्या समोर. आणि हे व्यक्त केले, कृतज्ञता बाळगणारी माणसं आपल्याला आवडतात. आपल्याविषयी ज्यांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे आणि ते व्यक्त करतात, त्यांच्या बोलण्या वागण्यातून ते व्यक्त होत असते, ती माणसं आपल्याला आवडतात. आवडणाऱ्या माणसासोबत बोलावं वाटते. आपलं जे माणसं कौतुक करतात ती माणसं आवडतात. याचा अर्थ आपणही इतरांचं कौतुक करायला पाहिजे. पण ते कौतुक ही निंदा नसावी. कौतुकाचे शब्द आहेत परंतु ते त्या पुढच्याला निंदाजनक वाटू नयेत. त्यामुळं कौतुक करताना खूप नेमकेपणानं अर्थपूर्ण शब्दप्रयोग करणं आणि पुढच्याला नेहमी असं वाटू दिलं पाहिजे हा माणूस आपला आहे, तरच तो विश्वासानं बोलेल. जिथं विश्वास नसतो माणसाचा तिथं माणूस आपलं मन खोलत नाही, फक्त तोंड उघडते, थोडं काहीतरी वरवरचं बोलते. याचा अर्थ मन जेव्हा माणूस जेव्हा खोलायला लागते, एखादी बघा मुलगी माहेरून यायची, आता ते थोडासा पूर्वी जाच असायचं, आम्ही लहानपणी काही बघायचो, काही काही मुली माहेरून आल्या, कशी आहेस माय, बरे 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 आहे माय, बरे आहे, सगळं बरं आहे, कसं आहे माय सगळं, सासर कसं आहे, नवरा कसा आहे, सगळे सगळे बरे आहेत बरे आहे, असं ते बोलायचं. ते त्यांचं फक्त तोंड बोलायचं. आणि जेव्हा त्या मुलीची आई आजी घरात नेऊन आणि तोंडावर हात फिरवून, माय सुकलीस ग, काय झालं, बरे आहेस ना, तेव्हा ती जी रडायची, तेव्हा जी ती मनावरचे घाव आणि तनावरचे घाव दाखवायची, त्यातून जेव्हा अर्थपूर्ण संवाद सुरू व्हायचा, मग ती सगळं सगळं मोकळं करायचं. हे मग मोकळं मोकळं होता येणं आणि मोकळं मोकळं करावं वाटणं, हे अर्थपूर्ण संवाद तिथं असतो. लक्षात आलं? एक उदाहरण आता भास्कर चंदनशिव सरांच्या कथेतलं एक आहे.
बाप आपल्या मुलाकडे जातो आणि गेल्यानंतर खूप काही घेऊन गेलेला असतो लेकराला देण्यासाठी, शेतातला माल, शेतातल्या वस्तू खाण्यासाठी, हे सगळं घेऊन उत्साहानं बोलण्यासाठी सगळं जातो. आणि मग त्याच्या मुलासोबतही बोलायला लागतो. ते रस्त्यानं ते एकदम मोकळं बोलणं, जोरात आवाज, डोसक्यावर साहित्य आहे, तरी त्याच्या मुलाला ते इम्प्रेशन डाऊन झाल्यासारखं वाटायला लागतं. घर आहे ना बोलायला आपल्याला, तो म्हणतो आणि थांबतो. तेव्हा त्याला वाटतं, मग तो बोलणारा बाप थांबतो. उत्साहानं बोलणारी माणसाचं बोलणं आपण बऱ्याचदा थांबवतो. लेकरू सुद्धा बऱ्याचदा उत्साहानं आपल्यासोबत बोल, बस काम आहे मला, त्याचं बोलणंच थांबवतो. आणि मग तो घरी गेल्यानंतरही काही फार उत्साहवर्धक स्वागत होत नाही. अपेक्षा भंग होतो, मनाचे शकले शकले उडतात. निघतानाही काही गोष्टी त्यांनी जे डिमांड केलेली असते, खरं तर ती कथा मी कधी सांगेल तुम्हाला, पण एवढंच सांगतो, थोडक्यात सार सांगतो की काही डिमांडही केलेली असते तेही खूप पूर्ण होत नाही. त्याचे एवढंच नव्हे तर त्याची पिशवी तपासली जाते निघताना सुनेकडनं, त्याचे मनाचा चकाचूर होतो. घरी आल्यानंतर सगळ्यासोबत बरोबर आहे, चांगलं आहे, भेटून आलो असं आहे, सगळं कौतुकानं बोलतो, पण त्याच्या पत्नीच्या लक्षात येते खूप दुखावलेलं आहे. आणि जो पत्नीला जो संवाद करतो तो खरा आणि अर्थपूर्ण असतो. ह्या सगळ्या गोष्टी मी सांगण्याचा हेतू एवढाच होता मित्र, माणूस हा केवळ इम्प्रेशन मारण्यासाठी स्वतःला लपवत लपवत जगतो आणि स्वतःला लपवत लपवत केलेला संवाद हा अर्थपूर्ण होत नसतो. तर मित्र, अर्थपूर्ण बोलणं होण्यासाठी काय बोलायचं निश्चित करा म्हणून सांगितले. जसं आपण काय बोलणार आहोत ते निश्चित करणं, तो काय बोलणार आहे ते निश्चित करणं, आणि मग त्यानंतर आपल्याला काय बोलायचं एक पूर्वतयारी नसेल तर ऐनवेळी गडबडून जातो आपण. असा प्रश्न विचारेल असं मला वाटलंच नव्हतं म्हणतात बऱ्याचदा.